30 ऑक्टोबर रोजी राष्ट्रीय एकता दिनानिमित्त ओझर पोलीस स्टेशनच्या वतीने रन फॉर युनिटी मॅरेथॉनचा या विशेष स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर मॅरेथॉनकरिता प्रमुख पाहुणे म्हणून शिशिर कुमार पात्रा, एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर HAL, तसेच जतिंदर पाल कौर मॅडम, DGM HR HAL, Kiran Deshmukh, मुख्याधिकारी नप ओझर, कदम संजय कुटे, अध्यक्ष HAL association हे उपस्थित होते. ही मॅरेथॉन 31 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 6 वाजून 40 मिनिटांनी सुरू होऊन 7 वाजून 55 मिनिटांनी संपन्न झाली. मॅरेथॉनकरिता अंदाजे 350 जणांनी सहभाग नोंदवला होता. मॅरेथॉन ओझर टाउनशिपमधील किनो थिएटर येथून सुरुवात होऊन पुन्हा किनो थिएटर व या ठिकाणी समारोप झालाय. या उपक्रमात सर्वसामान्य नागरिक, पत्रकार, HAL अधिकारी व कर्मचारी, विद्यार्थी, पोलीस कर्मचारी, विविध सामाजिक संघटनांनी मोठ्या संख्येनं सहभाग नोंदवला. वयोगट 18 ते 40 आणि वयोगट 41 ते 75 मधील प्रथम चार विजेत्यांना मेडल, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. मॅरेथॉनकरिता सहभागी झालेले धावपटू यांना फळे वाटप करून आभार प्रदर्शन केलं आणि राष्ट्रगीत घेऊन कार्यक्रमाची सांगता केली आहे. पोलीस निरीक्षक समीर केदार सर, ओझर पोलीस स्टेशन, निर्भीड ज्योत न्यूजसाठी प्रकाश गांगुर्डे, ओझर.